नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अजून किती तोडे होऊ शकतात अंदाजे?
अजून चार पाच सात वडे तरी होतील सहज.
तिरंगा असा टोमॅटो भेटत आहे, त्यामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान होते. किडे वगैरे असतात ते याच्यामध्ये जाऊन अडकतात आतमध्ये.
हां हां
चला, हा म्हणजे अजून अजून तुला ते निवडायचेत, कॅरेट भरायचेत.
शॉर्टेज करणार ते लोक.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत आपले मित्र मुरली लाळे यांच्या रानामध्ये. त्यांच्या रानामध्ये आज टोमॅटोचा तोडा आहे. तर टोमॅटो तोडण्याचा अनुभव घेण्यासाठी आज आपण खास याच्या रानामध्ये आलेलो आहोत. सो चला, हे बघू शकता, ही अशी त्याची टोमॅटोची शेती. गेल्या वेळेस आपण या शेतामध्ये काठ्या रोवण्याचा आणि तार अशा ओढण्याचा अनुभव घेतला होता. सो आज आपण टोमॅटो तोडूयात. चला, तर हे असं टोमॅटो तोडायचं मित्रांनो सुरू आहे. तर मुरली भाऊ, सर्वप्रथम तर तुमचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कधी सुरुवात केली टोमॅटो तोडायला?
आता पंधरा वीस मिनटं झालीत, आता पहिलीच लाईन चालू झाली.
पहिलीच लाईन सुरू आहे, बरोबर. जेव्हा
सकाळपासून जरा भरपूर पाऊ पाऊस होता, त्यामुळे थांबलो होतो.
बरं,
आता म्हणलं जरा उघडी पेतर घ्यावं तोडून.
हम्म कितवा तोडा आहे आता?
आता जवळजवळ दहावा तोडा आहे.
दहावा तोडा आहे ना. फळ वगैरे कसं काय लागले, चांगलं आहे का?
हम्म. फळ अजून आहे, अजून अजून चार पाच सात तोडे तरी होतील सहज.
अजून किती तोडे होऊ शकतात अंदाजे? पाच सहा तोडे होतील. रेट काय आज?
हम्म. आज रेट कमी आहे, आता चारशेवर आलाय.
तरी चारशे आला आहे.
हां, पहिला तोडा गेला त्यावेळेला सोळाशे होता.
आणि सगळ्यात पहिला तोडा गेला त्यावेळेस किती रेट होता? सोळाशे रुपये. अरे बापरे, म्हणजे बऱ्यापैकी ठीकठाक होता.
मधल्या मधल्या काळात हजार रुपये, बाराशे एकसारखं टिकून होता.
हा, म्हणजे रेट ह्या वर्षी बऱ्यापैकी लोकांना भेटलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म, भरपूर माणसां लोकांना फायदा झाला आहे.
हा, म्हणजे लॉस तर कोणाचाच नाही झाला.
नाही नाही,
चारशे म्हणजे आता हळूहळू जसं जसं प्रत्येकाचे टोमॅटो काढायला येतील त्याचा तसा रेट तो कमीच होणार.
कमी झाला आहे. हां, आता बाकी ह्या पावसामुळे म्हणतायत रेट कमी झाला आहे.
बरोबर. हम्म,
मुंबईला यायला जरा पाऊस जास्त असल्यामुळं गेलेले टॅमॅटो खपत नाही आहेत.
ओके. आणि
म्हणजे एकदा पाऊस ओसरला तरी नंतर परत टॅमॅटोचा रेट वाढू शकतो, खप नसल्यामुळं.
अच्छा, बरोबर.
हम्म.
स्टॉक जास्त झाला पण विक्री आता पावसामुळे जास्त नसावी.
हां हां, विक्री नाही तिथं, त्यामुळं माल गेलेला खपला नाही, त्यामुळे ते रा हे होतंय.
किती अंदाजे क्रेट आज भेटू शकतात अंदाजे?
आज आता तेरा चौदा होतील.
तेरा चौदा क्रेट.
हम्म.
आपली किती अडीच हजार काहीतरी गाडी आहे ना?
हो,
आज जवळपास तेरा ते चौदा क्रेट आज आपल्याला भेटतील टोमॅटोचे. आज तुमचा दहावा तोडा आहे, तर सगळ्यात जास्त कॅरेट किती तुमचे झाले म्हणजे एवढ्या दहा तोड्यामध्ये?
आमचा एकच हायेस्ट झाला पस्तीस.
पस्तीस कॅरेट एका दिवसात तुम्हाला भेटले.
हम्म, पस्तीस चाललेला.
पस्तीस कॅरेट ज्यावेळेस तुम्हाला भेटले त्यावेळेस रेट काय होता?
त्यावेळेला रेट होता हजार रुपये.
चांगले पस्तीस हजार रुपये तुमचे एका दिवसात मिळाले.
<laughs>
<laughs> चांगले, अभिनंदन.
हो,
चला घ्या, सुरुवात करा. तर काय तुम्ही टोमॅटो म्हणजे एवढे आपल्याला निघतात त्याबद्दल काय सांगताल थोडंसं?
नाही, टोमॅटो चांगले निघतात, पण हे तिरंगेमुळे नाराज झालो आम्ही.
अच्छा, तिरंगा म्हणजे
खूपच तिरंगा. हे बघा, हे असे ह्याला भाव देत नाहीत ते.
अच्छा, म्हणजे वेगवेगळे असे कलरचं एकाच टोमॅटोला असे वेगवेगळे तीन कलर येतात, त्यामुळे त्याला तिरंगा आपण बोलतो.
हां हां. हो.
ह्याला काय रेट जास्त भेटत नाही का?
नाही ना, समजा पाचशे रुपये असले तर आपल्याला दोनशेच मिळणार.
की दहा कॅरेट आपण समजा टोमॅटो तोडले तर त्यामागे किती तिरंगा निघतोय?
पाच तरी तिरंगा निघतोय.
पाच एक तरी आता जवळपास पन्नास टक्के तिरंगाच निघतोय का?
पन्नास, हो.
ओके, त्यामुळे खूपच आपला लॉस होतोय सध्या, नुकसानच आहे थोडं.
तिरंगाचे लॉस होते. हो ना.
पण त्यासाठी काय असं औषध वगैरे नाही मारलं का?
एवढं
म्हणजे स्पेशल त्यासाठी काय
ना मारलं तरी पण फरक नाही पडला काही. त्याला अगदी परफेक्ट औषध नाही आहे असं इथले तरी म्हणतात.
फरक नाही काहीच? म्हणजे जिथनं तुम्ही औषध वगैरे आणता ते बोलतात की त्याच्यावर काय असं?
औषध हां नाही म्हणतात औषध.
ओके,
तरी त्यांनी दिले त्याप्रमाणे आम्ही मारलं, पण काय त्याचा उपयोग झाला नाही.
काय त्याच जास्त उपयोग नाही.
हम्म.
तर मित्रांनो, रानामध्ये यावर्षी काय झाले हे सांगू शकत नाही की प्रत्येकाच्या रानामध्ये असा तिरंगा असा टोमॅटो भेटत आहे, त्यामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान होते. हे टोमॅटो व्यापारी लोक घेत नाही, घेतले तरी त्याला रेट हा अर्धाच दिला जातो. तर चला आता आपण सुद्धा थोडंसं टोमॅटो तोडण्यासाठी मदत करूयात. चला सुरुवात करूयात. तर जवळपास आपले निम्मे टोमॅटो तोडून झालेले आहेत आणि टोमॅटो तोडतानाच या ठिकाणी एक आपल्याला कोणत्या तरी पक्षाचं एक घरटं पाहायला मिळालं. हे बघू शकता, इथंच हे असं घरटं इथे. हे चिमणीचंच असेल का? कुठल्या पक्षाचं नाही सांगता येणार. हे असं. चला पुढं.
थांबे.
तर टोमॅटोच्या रानामध्ये मित्रांनो आपण फेरफटका मारताना हे आपल्याला एक असं हे लावलेलं पाहायला मिळालेलं आहे.
सापळा आहे, सापळा.
हे कशासाठी लावतो आपण काय?
सापळा ह्याच्यात अं, त्याच्यात माशी, पांढरी माशी किंवा अं, लाल माशी असती, ते ह्याच्यात इथं बसून ह्यातनं आत जातात, त्यांना परत बाहेर येता येत नाही ह्यात गेले.
ओके, किडे वगैरे असतात ते याच्यामध्ये जाऊन अडकतात आतमध्ये.
हां हां आणि मग ह्यात अडकल्यामुळं ते अंडी घालण्याचं प्रमाण जरा कमी होतं.
म्हणजे त्यामुळे कीड वगैरे लागत नाही, कमी पडते कीड किडीचा.
किडीला जरा त्या किडीचा प्रादुर्भाव जरा कमी पडतो.
ओके. त्याचबरोबर या ठिकाणी देखील एक पिवळ्या कलरचं काय लावले तुम्ही हे?
ही हे पण ह्याला जरा हे असतं, चिकट असतं जरा ह्या पट्टीला. चिलट माश्या किंवा काय असं इकडून तिकडून उडत असतील ना तर ते बरोबर जाऊन चिकटतात.
त्याला चिकटतात. ओके.
चिकटले की ते निघत नाही. अंडे वगैरे घालायचं प्रमाण जरा कमी पडतं, मग त्यामुळे हे जुगाड आहेत काही
आपल्या पिकाला त्यामुळे जरा हे होत नाही, नुकसान होत नाही.
नुकसान होत नाही.
ओके.
त्यामुळे इथे हे चिकटून राहिले की त्यात भरपूर प्रमाणात हिथंच ते अडकतात. असे बरेच जवळजवळ सोळा लावलेत.
सगळे इथे जवळजवळ असे लावलेले आहे, बघू शकतो मित्रांनो. चला चला, टोमॅटोच्या शेतीमध्येच हे बघू शकता मित्रांनो, मिरचीची झाडंसुद्धा अशी लावलेली आहेत. जवळपास दहा रोपं लावलेली आहेत मिरचीची. हे बघू शकता मिरचीसुद्धा आलेली आहे. ह्याच लाईनीमध्ये सगळी अशी दहा रोपं लावलेली आहेत. कुठली लवंगी मिरची ना? लवंगी मिरची. जवळपास दहा ते पंधरा मिनिटाचं काम बाकी आहे, त्यानंतर आपले सगळे टोमॅटो तोडून होतीलच. हे काय घास लावलाय का कशासाठी?
हम्म नाही,
हे बघू शकता मित्रांनो, हत्ती घास आहे, जबरदस्त असा जनावरांसाठी केलेला हा हत्ती घास. तर अशा प्रकारे आज आपले सगळे टोमॅटो तोडून झालेले आहेत. हे बघू शकता शेवटचे काही दोन चार टोमॅटोच बाकी आहेत. शेवट गोड झालाय,
शेवट गोड फळ बघा केवढे आहे मित्रांनो.
बघू शकता. जबरदस्त जबरदस्त आजचा हा असा अनुभव, खूपच मजा आली. शेती केलीच पाहिजे, शेती केल्याने एकदम खूपच भारी वाटतं आणि थोडा आपला व्यायामसुद्धा होत असतो. हे बघू शकता अशी बादली घेऊन निघालोय. चला, झालेत आपले सगळे टोमॅटो तोडून. चला, टोमॅटो सगळे तोडून झालेत मित्रांनो. आता आपण थोडीशी कोथिंबीर तोडणार आहोत. कोथिंबीरच्या वड्यालाही भारी लागतात ना खायला, त्यामुळे आता आपण थोडीशी रानातून कोथिंबीर घेऊन जाणार आहोत. हे बघू शकता इथं कोथिंबीर लावलेली आहे, तर आपण थोडीशी इथून कोथिंबीर घेऊन जाणार आहोत. पावसाला सुरुवात झालेली आहे, लवकरात लवकर आता इथून आपण घरी गेलं पाहिजे. तर हे बघू शकता मित्रांनो, आपण हे कोथिंबीर घेतलेली आहे एवढी. आता याच्या आपण घरी जाऊन वडे बनवणार आहेत.
तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण मुरली भाऊच्या रानामध्ये येऊन थोडंसं टोमॅटो तोडण्यासाठी त्याला थोडी मदत केली. खूपच भारी वाटलं. शेतामध्ये मित्रांनो काम करण्याची मजाच काय वेगळी असते, खूपच भारी वाटतं. किती वाजता आपण जवळपास दहा वाजता,
दहाला सुरू केलं, साडेबारा वाजले.
दहा ते जवळपास अडीच तास आपल्या जवळपास एवढी टोमॅटो तोडण्यासाठी लागलेले आहेत.
हम्म.
एवढा वेळ आपल्याला.
पंधरा कॅरेट तुटलेत, मग कमी जास्त करून शॉर्टेज करून मग किती भरतायत काय माहीत.
हा म्हणजे अजून अजून तुला ते निवडायचे आहेत, कॅरेट भरायचे आहेत.
शॉर्टेज करणार ते लोक. हां, ते बाई हेच करतात, आपल्याला नाही आता काय काम.
ओके ओके, त्यांची जी लोकं जे आहेत व्यापारी लोकं ती येणार आणि मग तेच शॉर्ट आउट करून जाणार.
ते त्यांचे ते हां. हम्म.
तर जवळपास मित्रांनो एवढी टोमॅटो तोडण्यासाठी आपल्याला अडीच तास एवढा वेळ लागलेला आहे, पण खूपच भारी वाटलं, खूप मजा आली. तर चला तर मित्रांनो भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला चला शेतकरी.